श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण समजून घेत आहोत सिंह राशीच्या जातकांना शनिदेव आता वक्री होत आहे. 13 जुलै 2025 ते 28 नोव्हेंबर 2025 या संपूर्ण 140 दिवसांसाठी शनिदेवांची वक्रावस्था पाहावयास मिळणार आहे. मग तुमची सिंह रास आहे, तुमच्या राशीला शनिदेव वक्री झाल्यानंतर कोणती शुभ अशुभ परिणामकारक फळे प्राप्त करून देतील ते आता सर्वप्रथम समजून घेऊयात. सुरुवात करताना शनिदेव वक्री होत आहेत म्हणजे नेमकं काय ते समजून घेऊयात. सूर्यमंडळामध्ये ज्यावेळेस प्रत्येक ग्रह गोचर करत असतो त्यावेळेस त्याची गोचरी स्थितीमध्ये वक्री अवस्था जेव्हा येते त्यावेळेस त्याची गती थोडीशी मंदावते, संथ होते आणि आपण जेव्हा पृथ्वीवरनं त्या ग्रहाला पाहतो त्यावेळेस तो थोडासा उलटा चाललाय किंवा मागे चाललाय असं दिसतं, परंतु तशी पूर्णतः अवस्था नसते. हा फक्त भास असू शकतो आणि याच क्रियेला आपण वक्री ग्रह असं म्हणतो. आणि वक्री ग्रहाचे शुभ परिणामकारक फळ त्याचबरोबर अशुभ परिणामकारक फळ संमिश्र प्रमाणामध्ये तो ग्रह देण्यास सुरुवात करतो. यालाच आपण ग्रहांची वक्र अवस्था म्हणतात आणि हीच वक्र अवस्था शनिदेवांची आता सध्या स्थितीमध्ये सुरू होत आहे. मग 13 जुलै पासून तुमच्या जीवनामध्ये कोणते मोठे परिवर्तन घडू शकतील, कोणते मोठे बदल घडू शकतील ते समजून घेऊयात. शनिदेव अष्टम स्थानात जेव्हा येतात त्यावेळेस तुम्हाला ढय्या देणं सुरुवात करतात, ज्याला आपण लहानपणोती म्हणतो किंवा शनिदेवांची ढय्या असं म्हणतो. हा कालावधी सुरू होत असतो आणि तो संपूर्ण 2.5 वर्षांसाठी असतो. मग त्यामध्ये ज्यावेळेस शनिदेव वक्री होतील त्यावेळेस त्या ढय्याचा परिणाम कसा असेल तेच आता आपण उलगडून घेत आहोत. शनिदेव अष्टमात आहेत, मीन राशीमध्ये गोचर करतायत आणि त्याच ठिकाणावरून ते वक्री होत आहेत, त्यामुळे ते सप्तमाचं फळ सुद्धा तुम्हाला देणार आहेत. आणि याचबरोबर ज्या ज्या ठिकाणी दृष्टी देणार आहेत त्या त्या प्रत्येक ठिकाणचे शुभ अशुभ परिणामकारक फळ तुम्हाला प्राप्त करून देणार आहेत. सर्वात प्रथम शनिदेव मागच्या राशीला अर्थात कुंभ राशीला ज्या ठिकाणी राहुदेव उपस्थित आहेत तुमच्या सप्तम भावामध्ये राशी कुंडलीच्या त्या स्थानाला शनिदेव जेव्हा वक्रावस्थेमध्ये पाहणार आहे तर सगळ्यात चांगलं फळ मिळणार आहे ते म्हणजे राहुदेवांची जी चेष्टा बळ आहे ते कमी करणं. कारण राहुदेव जेव्हा सप्तमात येतात त्यावेळेस जोडीदारासोबत मतभेद, मतवैचारिकता निर्माण करून देणारी स्थिती होते आणि जेव्हा वक्रावस्थेतील शनिदेव त्यांना पाहतात त्यावेळेस मात्र थोड्या अंशी तुमच्या दोघांमधलं नातं सुधारण्यासाठी मदत होऊ शकते. हा सगळ्यात महत्त्वपूर्ण आणि चांगला बदल तुम्हाला दिसून येऊ शकतो या 140 दिवसामध्ये. याचबरोबर तुम्ही पार्टनरशिपमधील काही व्यवसाय करताय तर त्यामध्ये सुद्धा उत्तमरित्या प्रगतीचा काळ दिसून येत आहे. नक्कीच तुम्ही सुरू करू शकता. अर्थात तुम्ही महिला वर्ग आहात आणि एखादा छोटासा बिझनेस तुमचा सुरू करताय, अगदी नवीनच तुम्हाला सुरू करायचा आहे, पण काही अंशी मनात भीती आहे, भय आहे की मला तो जमेल का, किंवा अनेक शंका कुशंकांनी तुम्ही सध्या स्थितीमध्ये तो बिझनेस पार्टनरशिपमध्ये सुरू करू इच्छित नाही.
तर अशा वर्गाला सांगते, या 140 दिवसामध्ये तुम्ही तुमचा बिझनेस सेट करू शकता, सुरू करू शकता. याचबरोबर शनिदेवांची तृतीय दृष्टी ही तुमच्या पत्रिकेतील दशमावर येते. दहावं घर हे उद्योग व्यवसायाचं आहे, नोकरीचं आहे. नोकरीमध्ये स्थिरता प्राप्त होणं, नवीन नोकरीसाठी प्रयत्न करताय ती नोकरी प्राप्त करून देणं, असे चांगले फळ शनी महाराज देतील. पण ज्यांचा व्यवसाय कन्स्ट्रक्शन संदर्भातला आहे, सिव्हिल इंजिनियर म्हणून तुम्ही जॉब करताय, तर अशा वर्गाला मात्र थोड्याशा अडचणींमधनं जावं लागू शकतं. याचबरोबर ज्यांचा हार्डवेअर संदर्भातील व्यवसाय आहे तर अशा वर्गाला सुद्धा शनी महाराजांची ही वक्र अवस्था थोडीशी त्रासदायक दिसून येत आहे. ज्यांचा सोन्या चांदी संदर्भातील व्यापार आहे किंवा ट्रेडिंग संदर्भातील काम तुम्ही करताय, तर अशा वर्गांनी नक्की तुमच्या पत्रिकेतील शनिदेवांची स्थिती समजून घ्या. शनिदेव जर शुभ स्थितीमध्ये असतील तर नक्कीच तुम्हाला या दरम्यान या 140 दिवसांमध्ये विशिष्ट लाभ प्राप्त होऊ शकतात. अशुभ स्थितीमध्ये असणारे शनी महाराज मात्र तुम्हाला कोणत्याही प्रकारचे शुभ परिणाम मोठ्या स्वरूपात या 140 दिवसामध्ये देणार नाहीत. शनिदेवांची सप्तम दृष्टी धनस्थानावर येईल. दुसरं घर हे कुटुंबाच्या सौख्याचं आहे. दुसऱ्या घरावरती जेव्हा शनिदेव दृष्टी देत आहेत आणि वक्रावस्थेतील देत आहेत त्यावेळेस तुमच्या कुटुंबामधल्या जबाबदाऱ्या वाढणं, कुटुंबामधील प्रत्येक व्यक्तीला समजून घेताना आपण कुठेतरी कमी पडतोय की काय असा भास होणं आणि त्या माध्यमातून थोडंसं मनखच्चीकरण होणं, अशा काही गोष्टीतनं सुद्धा जावं लागू शकतं. विशेष काळजी आणि विशिष्ट उपासनेची गरज तुम्हाला पडू शकते जेव्हा तुमच्या कुंडलीतील शनिदेवांची स्थिती अशुभ असेल. याबरोबर शनिदेवांची सप्तम दृष्टी धनस्थानावर आल्यामुळे तुम्हाला वडिलोपार्जित एखाद्या प्रॉपर्टी संदर्भातलं काम मार्गी लावण्यासाठी हे 140 दिवस महत्त्वपूर्ण ठरतील. त्या कामासाठी तुम्ही वेळ काढणार आहात आणि त्या माध्यमातून ते काम संपन्न करून घेऊ शकता. शनिदेवांची धनस्थानावरती जेव्हा दृष्टी येते वक्रावस्थेतील, त्यावेळेस जुने एखादे आजारपण सुद्धा उद्भवून येत असते. अर्थात यामध्ये तुम्हाला कान, नाक, घसा या संदर्भातील काही आजारपण होती तर ती थोडीशी वाढू शकतात किंवा त्यासाठी चिकित्सा करावी लागणं, त्यासाठी डॉक्टरांची भेट घ्यावी लागणं, असाही काहीसा कालावधी या दरम्यान दिसून येत आहे. याबरोबरच धनस्थानावरनं आपण कुटुंबाचं सौख्य, पैसा या सगळ्या गोष्टी जशा पाहिल्या तशा मोठ्या गुंतवणुकी सुद्धा पाहत असतो आणि त्या दृष्टीने सुद्धा या 140 दिवसामध्ये संधी येऊ शकते. त्या संधीचा लाभ घ्यायचा आहे. परंतु लहान साडेसातीमध्ये सांगितलं जातं की तुम्हाला नवीन संधी उपलब्ध होईल, पण बारकाईने विचारपूर्वक त्या ठिकाणी गुंतवणूक न केल्यास आर्थिक नुकसान होऊ शकते. म्हणून विशिष्ट काळजी घेऊन व्यवस्थित कागदपत्रांची पूर्तता आहे की नाही या सगळ्या गोष्टीची पडताळणी केली पाहिजे आणि मगच त्या ठिकाणी गुंतवणूक केली पाहिजे.
त्याचबरोबर शनी महाराजांची जी तिसरी दृष्टी आहे ती दहावी दृष्टी, तर दहावी दृष्टी शनी महाराजांची पंचमावर येईल. ज्यांना संततीसाठी प्लॅनिंग करायचे ते 140 दिवस तुमच्यासाठी उत्तम आहेत. याचबरोबर ज्यांना शिक्षणासाठी परदेशात परराज्यात जायचंय किंवा काही कागदपत्रांची पूर्तता होत नव्हती, जुळवाजुळव होत नव्हती, पैशाची काही अरेंजमेंट होत नव्हती आणि त्या माध्यमातून तुमचं शिक्षणाचं स्वप्न अपूर्ण राहिलंय, या 140 दिवसामध्ये अधिक प्रयत्न करा, त्याला यश येऊ शकतं. प्रणयाचं सुद्धा आहे, यावरती शनिदेव दहाव्या दृष्टीने पाहतायत, त्यामुळे प्रणयाचे संकेत संमिश्र आणतील. काही अंशी मतभेद मतवैचारिकता होऊ शकतात, पण पूर्णतः एकमेकांपासून लांब करण्याची स्थिती अजिबात दिसून येत नाही. हे झालं शनिदेव वक्री झाल्यानंतर तुम्हाला मिळणारं 140 दिवसाचं फळ. शनी महाराज अशुभ स्थितीमध्ये जर तुमच्या कुंडलीत असतील तर तुम्हाला ही सगळी फळे अधिक प्रमाणात मिळतील. अर्थात जर तुम्ही जमिनी संदर्भातील कार्य करता, खरेदी विक्री संदर्भातील काम तुमचं आहे, वाहन वास्तू या संदर्भातील खरेदी विक्रीचं काम तुमचं आहे, कन्स्ट्रक्शन संदर्भात तुम्ही कामे करता, तर नक्कीच तुम्हाला अडथळे निर्माण करून देतील आणि तुमच्या कामातनं तुम्हाला मानसिक तणावाखाली घेऊन जातील आणि या माध्यमातून तुम्ही नैराश्याखाली जाऊ शकता. मग सगळ्यात महत्त्वाचं आहे ती उपासना. आता उपासना कोणती करायची समजून घेऊयात. ज्यांना विवाह करायचा आहे अशा वधूवरांना सांगू इच्छिते, तुमच्या जन्मलग्न कुंडलीनुसार विवाहयोग सुरू असेल तर या ढय्येच्या कालावधीमध्ये सुद्धा तो योग जुळून येऊ शकतो. तुमचे प्रयत्न अधिक करणं आवश्यक आहे. सर्वात महत्त्वाची आहे ती उपासना. उपासना कोणती करायची समजून घेऊयात. सिंह राशीच्या जातकांनी या दरम्यान हनुमान चालिसाचं पठण करणं, त्याचबरोबर सूर्याला अर्घ्य देणं, याबरोबरच मारुती स्तोत्र किंवा शनी स्तोत्र तुम्ही रोज म्हणणं, यापैकी काहीही उपासना सुरू करा, ज्या माध्यमातून तुमचे कार्य अधिक गतीने आणि उत्तमरित्या पूर्ण होईल. फसवणूक होणार नाही, कुणालाही दिलेले पैसे रिटर्न येत नाहीत. लहान साडेसातीमध्ये हा फरक नक्कीच पडतो आपल्या जीवनामध्ये, तर यातनं सुद्धा तुम्हाला बाहेर पडता येऊ शकतं. ज्यांना परदेशात परराज्यात शिक्षणासाठी किंवा नोकरीनिमित्त जायचंय अशा वर्गाला संधी उपलब्ध करून देणार आहेत शनी महाराज. किंवा काही व्यापारानिमित्त काही मीटिंगचं प्लॅनिंग तुम्हाला करायचं असेल, या 140 दिवसांमध्ये निश्चित करा, त्यामध्ये सुद्धा तुम्हाला सुयश प्राप्त होऊ शकतं. तर आज आपण समजून घेतलं सिंह राशीच्या जातकांना शनिदेव वक्री झाल्यानंतर कोणते शुभ अशुभ परिणामकारक फळे प्राप्त होतील आणि तुमच्या जन्मलग्न कुंडलीनुसार तुम्हाला शनिदेवांची स्थिती तुमच्या पत्रिकेमध्ये कशी आहे आणि त्यामुळे या 140 दिवसामध्ये कोणते लाभ होऊ शकतात हे समजून घ्यायचं असेल त्यासाठी मी माझा संपर्क क्रमांक दिलेला आहे, नक्की मला संपर्क करू शकता. पुन्हा भेटणार आहे अशाच महत्त्वपूर्ण माहितीसह. तोपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल नक्कीच लगेचच चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. पुन्हा भेटूयात अशाच माहितीसह. तोपर्यंत मी आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.